आम्ही जमीन कसून खात होते, पण पोलीस आले तर आम्हाला भिवून ना बुलेट आले ही एक पोलिसासकट भिवून ना घेतली ती रेवल केली तरी आम्ही कसत होती तर आम्हाला सेपाटून लावत.
तुला काय तुम्हाला पैसा पैसा काय मोबदला वगैरे?
नाही, पैसा पण नाही मिळला, काय पण नाही मिळला, आम्हाला भेटलाच नाही. आम्ही कसून खाऊ तरी पण नाही आम्हाला भेटला. आम्ही ते पारी पैसे रोडवर ही आमची जागा वडिलापासून फार वर्ष आम्हाला झाले. आता वडील पण अडी वर्ष मरून गेले तर आमचे आम्ही करून खात होते.
शेती कडक कडक लोकांची शेती याच्यात आहे.
फारच वर्ष ना. हा फार लोकांची ते हम
दुसऱ्यांना पैसे दिले तुम्हाला?
आम्हाला नाही रुपा पण नाही मिळला आम्हाला.
दुसऱ्यांना दिलं काय?
बिसऱ्याला मिळला ना आम्हाला तर रुपा पण नाही. आम्ही कसून खाऊ त्याला आम्हाला काही पण नाही. नाही कसं.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी जागा संपादन सुरू असताना तलासरी तालुक्यातील झरी गावातील प्रकल्पाचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीचे गोदाम वादाच्या भोवऱ्यात अडकले आहे. आदिवासी आणि बिगर आदिवासी खातेदार असलेल्या झरी येथील एका गोळा प्लॉटमधील जमीन बिगर आदिवासी खातेदाराने मे साई सौभाग्य डेव्हलपर्स या कंपनीच्या माध्यमातून एल अँड टी कंपनीला परस्पर गोदामासाठी भाड्याने दिल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे या जागेसाठी आवश्यक असलेल्या अकृषिक परवानगीशिवायच तिचा व्यावसायिक वापर सुरू असल्याचे गंभीर आरोप करण्यात येत आहेत. या प्रकरणात शासकीय नियमांचे आणि विशिष्ट आदिवासींच्या हक्कांचे सर्रास उल्लंघन झाल्याचे दिसून येत असून या प्रकरणी तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयात लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. झरी गावातील संबंधित जमीन गोळा प्लॉट प्रकरणात मोडते, ज्यात अनेक खातेदार आहेत. यातील बिगर आदिवासी खातेदारांनी आपली जमीन दोन हजार अकरा साली एका दुसऱ्या कंपनीला विकली होती. या विक्री प्रक्रियेदरम्यान लगतच्या आदिवासी सातबारा धारकांना कोणतीही पूर्वकल्पना न देता जमिनीची मोजणी करण्यात आल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही जमीन अद्याप कायदेशीररित्या अकृषिक झालेली नसतानाही ती भाडे तत्वावर देण्यात आली आणि त्यानंतर तिचे सपाटीकरण करण्यात आले आहे. या सपाटीकरण केलेल्या जागेवर सध्या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी वापरली जाणारी अत्याधुनिक अवजड यंत्र सामुग्री आणि इतर बांधकाम साहित्य ठेवण्यात आले आहे. ही जमीन कायदेशीररित्या अकृषिक झालेली नसताना आणि त्यात आदिवासींचे परंपरागत हक्क असतानाही परस्पर व्यवहार करून तिचा व्यावसायिक वापर सुरू केल्याने स्थानिक आदिवासींमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम करणाऱ्या कंपनीने जागा भाड्यावर घेतल्यानंतर सपाटीकरण करताना आदिवासी सातबारा धारकांच्या जमीन बाधित झाल्या आहेत.
संबंधित बिगर आदिवासी खातेदारांची जमीन वेगळ्या गटात असून आदिवासींना अंधारात ठेवत त्यांच्या जमिनी वापरात घेतल्याचे आरोप करण्यात येत आहेत. या प्रकारामुळे शासकीय नियमांचे उल्लंघन होत असल्याचे स्पष्ट होत असून आदिवासी समाजाच्या हक्कांवर गदा येत असल्याची भावना व्यक्त होत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून यामध्ये दोषी आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
साहेब, हा दोनशे सदोतीस हा गोडा प्लॉट आहे आणि ह्याच्यातली आमची आदिवासी शेतकऱ्यांची जमीन आहे खातेदार. तर आम्हाला आजपर्यंत शेतकऱ्यांना काही न्याय न्याय किंवा मोबदला भेटलेला नाही आणि आम्ही तहसीलला, प्रांतला आणि कलेक्टर साहेबांना आम्ही अर्ज देऊन सुद्धा आम्हाला आजपर्यंत कोणती मागणी किंवा आम्हाला न्याय भेटलेला नाही आहे. तर आम्ही येत्या आठ किंवा दहा दिवसात आम्ही आंदोलनाचा इशारा देत आहोत. यांची तहसीलदार साहेब आणि जिल्हा अधिकारी साहेबांनी दखल घ्यावी ही आमची मागणी आहे.
साहेब, आम्ही तहसील लेवलला, प्रांत लेवलला ह्यांच्या तक्रारीमध्ये अर्जाचा अर्ज केलेला आहे, पण त्याचे काही होत नाही. ह्यांचं म्हणणं एवढंच एवढंच आहे की आमची जमीन इथे निघते, एक हेक्टर स सत्तेचाळीस गुंठे ह्यांची आहे, जवळजवळ म्हणजे तीन एकरच्या वरती, तर ते त्यांनी ती मिळाली पाहिजे. आणि कोणी कोणी कुणालाही ह्यांना ह्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला नाही ह्या शेतकऱ्यांकडे. त्यांच्यानंतर दादोडा आहे, दादोड्याच्या नंतर दादोडा आहे, दादोड्यानंतर मग नंतर आपला वंशा रुपजी आहे, वंशा आहे हिंगडा, आणि त्याच्यानंतर मग रुपजी आहे. ह्यांना ते जे भाडं भेटतं आणि ह्यांना वगळण्यात आलेलं आहे. पण ह्यांच्या पण जमिनी ह्याच्यामध्ये डोंगरीमध्ये दोनशे सदोतीस सर्वे नंबरमध्ये आहेत. ह्याच्यामध्ये सगळा गोंधळ आहे तो मापणी करून सगळ्या शेतकऱ्यांना भेटले पाहिजे, हे आपलं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये टोटल बारा आहेत, त्याच्यामध्ये सात आदिवासींचे आहेत आणि बाकीचे बिगर आदिवासींचे आहेत. टोटल बारा आहेत.
जेव्हा जमीन वगैरे घेतली त्यावेळेला काय मोजणी वगैरे किंवा काही तुम्हाला अ, हे नोटीस वगैरे देऊन हे केलं का?
नाही नाही ह्यांचं म्हणणं एवढंच आहे, शेतकऱ्यांचे म्हणणं एवढंच आहे की आम्हाला नोटीस न करता कुठेतरी खोटा दस्तावेज बनवून त्यांनी त्या जमिनी काबीज केलेल्या आहेत. आणि ह्या अच्या जमिनी आहेत आणि त्या पाठीमागे आहेत. ह्या सगळा अचा प्लॉट आहे हा इकडनं.
हे आमचा सातबारा आहे, आमची जमीन आहे, आम्हाला ही जमीन मिळली पाहिजे. आम्ही जबरदस्ती आम्हाला घेतली, आम्ही या लोकांना देणार नाही. जो व्हॉलेंटियरला मागत असेल तर आम्ही भाड्याने देऊ, काय नाही देऊ, ते आमचे मन आहे.
तुम्ही कसं होते ही जमीन?
आम्ही कसत होते वाळवळापासून.